नमस्कार मित्रांनो, शांत मनाने पण थोड्या उत्सुकतेने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण पाहणार आहोत पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार आजचा संपूर्ण पंचांग प्लस बारा राशींचं जबरदस्त राशी भविष्य. कोणाचा पैसा वाढणार, कोणाचा ताण कमी होणार आणि कोणाला आज थोडं सांभाळून चालायचं आहे, सगळं एकाच व्हिडिओत. चला आधी पाहूया आजचा पंचांग. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. हिंदू पंचांगानुसार आज Pausha मास, KrishnaPaksha, प्रतिपदा तिथी आहे. आजचं नक्षत्र रोहिणी, सकाळी सुमारे अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत. आजचा योग सिद्ध, सकाळी साधारण आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत. करण प्रथम बालव, नंतर कौवल. आज चंद्रवृषभ राशीत भ्रमण करत आहे. सूर्योदय सकाळी साधारण सात वाजून तीन मिनिटांनी, सूर्यास्त सायंकाळी जवळपास पाच वाजून एकोणीस मिनिटांनी. महत्त्वाचं म्हणजे आजचा राहूकाल सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांपर्यंत. या काळात शक्यतो नवकाम, सौदा, करार, प्रवास सुरू करू नका. शुभ वेळ कोणती? अभिजित मुहूर्त सुमारे अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांपासून बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. नवकाम, इंटरव्ह्यू, मीटिंग, महत्त्वाचे निर्णय या स्लॉटमध्ये घेतले तर अधिक शुभफल देणारे ठरू शकतात. म्हणजेच आजचा दिवस साधारण पॉझिटिव्ह आहे. योग्य वेळ साधली तर कामात प्रगती आणि मानसिक समाधान दोन्ही मिळू शकतं. आता पुढे जाण्यापूर्वी एक छोटी विनंती, जर तुम्हाला असा शांत साध्या मराठीतला ज्योतिषीय मार्गदर्शन व्हिडिओ रोज पहाटे हवा असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांना, मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला आता सरळ जाऊया बारा राशींच्या भविष्याकडे.
मेष राशी. आजचा दिवस मेष राशीसाठी गुंतवणुकीच्या दृष्टीने लाभदायक दिसतो. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा प्रॉपर्टीबाबतची योजना पुढे नेण्याची संधी मिळू शकते. जुनी थकलेली देणी परत येण्याची शक्यता आहे. घरात एखाद्या नातेवाईकांकडे जाणं, थोडं मेलमिलापाचं वातावरण तयार होऊ शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आज लोकांना नीट पाहूनच विश्वास ठेवा. वृषभ राशी. वृषभ राशीसाठी दिवस ठीकठाक पण व्यस्त. घरात एखादं शुभ किंवा मांगलिक काम ठरू शकतं. घरचं वातावरण आनंदी राहील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षांमध्ये चांगले निकाल दिसू शकतात. बाहेरचं जास्त तिखट, अनियमित अन्न टाळा, पोटाशी संबंधित त्रास होऊ नये म्हणून. आईसोबत किरकोळ मतभेद होऊ शकतात. बोलताना थोडं सौम्य बोला. जुन्या चुका आठवून त्यातून धडा घ्या आणि अनावश्यक धावपळ कमी करा. मिथुन राशी. मिथुन राशीसाठी आजचं फळ मिश्र आहे. काही कामे तुमच्या मनासारखी होतील, पण आरोग्याप्रती थोडी काळजी घ्यावी लागेल. पार्टनरशिपमध्ये नवीन काम सुरू करण्यापूर्वी नीट विचार करा. चुकीचा निर्णय नुकसानदायक ठरू शकतो. ज्यांना तुम्ही मित्र समजता त्यांच्यातूनच कोणी स्पर्धक किंवा शत्रू निघू शकतो. लोकांना नीट ओळखून घ्या. महत्त्वाच्या लोकांशी भेटीगाठी होतील, त्यातून पुढच्या संधी निर्माण होऊ शकतात.
कर्क राशी. कर्क राशीसाठी आजचा दिवस लाभदायक. ज्या डील्स किंवा करारांवर बराच काळ काम सुरू होतं ते आज फायनल होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती आधीपेक्षा स्थिर आणि मजबूत होऊ शकते. पढाई, कोर्स, अभ्यास यावर तुमचं लक्ष चांगलं राहील. उधार देताना मात्र जरा सावध राहा. भावनेत येऊन पैसे देऊ नका. कुटुंबासोबत छोटासा सहल किंवा पिकनिकचा प्लॅन होऊ शकतो. सिंह राशी. सिंह राशीसाठी आजचा दिवस बॅलन्सचा. इन्कम आणि खर्च यामध्ये संतुलन राखण्याची गरज आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी आजचा दिवस छान आहे. जीवनसाथीसोबत काही महत्त्वाच्या गोष्टीवर शांतपणे चर्चा होऊ शकते. घरगुती वाद किंवा तणाव असल्यास त्याला आज सौम्य भाषेत सामोरे जाऊ शकता. जुने सरकारी किंवा कागदी कामे पुढे सरकण्याची चिन्हे आहेत. कन्या राशी. कन्या राशीसाठी आजचा दिवस उत्साह आणि मजेत जाणारा. दाम्पत्य जीवनात मधुरता राहील. जोडीदाराकडून साथ आणि समजूत मिळेल. बिझनेस किंवा नोकरीत चांगला फायदा, प्रगतीची चिन्हे. घरात शुभ कार्य, साखरपुडा, वाढदिवस किंवा इतर कार्यक्रमांची तयारी होऊ शकते. संततीकडून खुशखबर मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमधील एखाद्या सहकार्याची बोलणी थोडी खटकू शकतात, पण तिथेच थांबवा, मनात ठेवू नका. चांगल्या कामाबद्दल कौतुक किंवा एखादं छोटं पारितोषिकही मिळू शकतं.
तुला राशी. तुला राशीसाठी आजची इन्कम वाढण्याची लक्षणं आहेत. नवीन स्रोतांमधून पैसे येण्याची संधी मिळू शकते, पण गुप्त शत्रू तुमच्याच कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध रहा. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी चांगल्या संधी दिसू शकतात. राजकारण, सोशल प्लॅटफॉर्म किंवा सार्वजनिक कामांमध्ये मानसन्मान वाढू शकतो. कोणाची कठोर किंवा टोचणारी वाणी मनाला लागेल, पण संयम ठेवा. आज तुमच्या बोलण्यात गोडवा आणि स्थिरता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस भाग्य साथ देणारा. छोटे छोटे पण सतत मिळणारे लाभ आजचा मूड चांगला ठेवतील. फिरायला जाण्याचे, वातावरण बदलण्याचे प्लॅन्स बनू शकतात. मनातल्या एखाद्या जुन्या इच्छा आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. तरीही व्यवहार करताना, देणेघेणे करताना पूर्ण विचार करूनच पाऊल टाका. कामात इतरांवर जास्त अवलंबून राहिलात तर पुढे समस्या वाढू शकतात. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. धनुराशी. धनुराशीसाठी आजचा दिवस प्रभाव वाढवणारा. तुमचं व्यक्तिमत्व आणि उपस्थिती लोकांना जाणवेल. जीवनसाथीसोबत बाहेर फिरायला, जेवायला जाण्याची संधी मिळू शकते. काही अनपेक्षित खर्च समोर येतील, जे टाळायचे असूनही करावे लागतील. जुन्या मित्रांपैकी कोणीतरी आज अचानक भेटू शकतो. घरात किंवा ऑफिसमध्ये एखाद्या विषयावर थोडी वादावादी होण्याची चिन्ह आहेत, पण मोठा वाद होऊ देऊ नका. नोकरी करणाऱ्यांनी आपल्या कामात जास्त लक्ष देण्याची गरज आहे. मकर राशी.
मकर राशीसाठी आजचा दिवस धावपळीचा पण फलदायी. ज्यांना नोकरी किंवा नवं काम शोधायचं आहे त्यांच्यासाठी चांगली बातमी मिळू शकते. वरिष्ठ व्यक्तींचा, घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि साथ तुमच्यासोबत राहील. धार्मिक ठिकाणी जाण्याचा किंवा छोटी यात्रा करण्याचा विचार पुढे जाऊ शकतो. बिझनेसमध्ये जुनी पार्टनरशिप बदलू शकते किंवा काही नवीन निर्णय घ्यावे लागतील. स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी आजचा दिवस आशादायी आहे. सरकारी योजनांमधून लाभ, कागदपत्रांमध्ये मदत मिळू शकते. कुंभ राशी. कुंभ राशीसाठी दिवस मिश्र आहे पण संधी देणारा. रागावर नियंत्रण ठेवा, नाहीतर नात्यांमध्ये ताण निर्माण होऊ शकतो. कामासाठी थोडं प्लॅनिंग करून चाललात तर अचानक मिळणाऱ्या संधींचा फायदा घेऊ शकाल. बिझनेसमध्ये अचानक धनलाभ होण्याची शक्यता. एखादा जुना ग्राहक परत येऊ शकतो. मुलांना दिलेल्या वचनांची आज आठवण ठेवा, नाहीतर त्यांचा हिरमोड होईल. जास्त जोखीम असलेली पावलं उचलण्यापूर्वी दोनदा विचार करा. मीन राशी. मीन राशीसाठी आजचा दिवस मिसळलेला पण शिकवणारा. जुने शारीरिक त्रास, आरोग्याच्या काही समस्या हळूहळू कमी होण्याची चिन्ह आहेत. कायदेशीर विषय, कोर्ट कचेरी किंवा सरकारी कागदपत्री बाबतीत खर्च वाढू शकतो, पण शेवटी समाधानकारक निकाल मिळण्याची शक्यता आहे. बिझनेसमध्ये तुमच्या मनासारखं काम मिळू शकतं, ज्यामुळे आत्मविश्वास वाढेल. एखाद्या पूर्वी घेतलेल्या निर्णयाबद्दल थोडा पश्चाताप जाणवेल, पण तेच अनुभव पुढच्या वेळेस तुम्हाला योग्य निर्णय घ्यायला मदत करतील. भावंडांबरोबर प्रेम, आपुलकी आणि सहकार्याची भावना छान राहील. मित्रांनो, हे होते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारचं पूर्ण पंचांग आणि बाराही राशींचं भविष्य. तुमची राशी कोणती आणि आजचा कोणता मुद्दा तुमच्या हृदयाला सर्वात जास्त लागू पडला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. देवकृपेने तुमचा आजचा दिवस शांत, समृद्ध आणि आनंदाने भरलेला जावो.